वाशिम जिल्हा अधीक्षक टीमच्या वतीने कारंजात अवैध जुगार खेळण्यावर मोठी कारवाई करून धाक मोहीम राबवली. जिल्हा नियंत्रण कक्षात प्राप्त मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी परिक्षेत्र अमरावती यांना मिळालेल्या माहितीनुसार पोलीस स्टेशन कारंजा शहर अपराध क्रमांक 617/2025 कलम 4, 5 महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम 1887 सह कलम 131 महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 4 नुसार फिर्यादीचे नाव सरकारतर्फे पोलीस उपनिरीक्षक सचिन रामदास गोखले, विशेष पथक, पोलीस अधीक्षक कार्यालय वाशिमच्या टीमच्या वतीने घटनास्थळ कारंजा मंगरुळपीर रोडवरील हॉटेल सीमाच्या पाठीमागे कारंजा मित्रमंडळ मनोरंजन क्लब येथे तीन पत्राच्या विटाच्या सिमेंटच्या बांधलेल्या बंद खोलीमध्ये दिनांक 10 ऑक्टोबर 2025 वेळ 10 वाजून 40 मिनिटांनी ते रात्री 11:30च्या दरम्यान गुन्हा दाखल केला. हे ठिकाण कारंजा पोलीस स्टेशनच्या पश्चिम दिशेच्या कडील 3 किलोमीटर अंतरावर असून जुगार अड्ड्यावर धाड टाकून 49 आरोपीला मुद्देमालसह आरोपीवर कारवाई करून गुन्हे दाखल केले, त्वरित सोडण्यात आले. पुढील कारवाई कोर्टामार्फत होणार आहे. यावेळी कारंजा शहरचे पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी दिनेशचंद्र शुक्लासह जिल्हा अधीक्षक टीमच्या वतीने पुढील कारवाई करण्यात आली. ई साक्ष ऑनलाईन याचा वापर करून नमूद वेळी ठिकाणी गुप्त माहितीनुसार पंचायत या समक्षाने व पोलीस स्टॉपच्या मदतीने नमूद आरोपी विरुद्ध जुगार रेड केली असता टेबल क्रमांक 1 ते 8 काउंटरवरील इसमांकडून एकूण नगदी 36,118 रुपये, 25 वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल अंदाजे किंमत 2,33,000 रुपये व घटनावरील ठिकाणी तीन चार चाकी वाहन, दोन तीन चाकी वाहन व 12 दोन चाकी वाहन अंदाजे किंमत 35,20,000 रुपये असा एकूण मुद्देमालसह 37,89,118 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून सदरची कारवाई जिल्हा अधीक्षक वाशिम टीमच्या वतीने करण्यात आली व एकूण 50 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील कारवाई कोर्टामार्फत होणार आहे. प्राप्त मिळालेल्या माहितीनुसार Karanja Asmita News अपडेट करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाट. शुभ दिवाळी. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Karanja Asmita News network आपल्या साप्ताहिक न्यूजपेपर व यूट्यूब आणि इंस्टाग्रामच्या नेटवर्कच्या माध्यमातून आपल्या व्यावसायिक संस्थेची व स्वतःची जाहिरात दिवाळीनिमित्त शुभेच्छाचा वर्षाव करिता प्रसिद्ध करण्यात येणार. तसेच बातम्या नेहमी प्रसिद्धी करण्यात येईल. आपल्याला आत्ताच संपर्क करा. बातम्या व जाहिराती करिता मुख्य संपादक महेंद्र गुप्ता, संपर्क 7972596190.